आपण पाहत आहात maymauli news channel. शिरोली तालुका खेड जिल्हा पुणे येथील कृष्ण पिंगास मंगल कार्यालयात दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीने संयुक्त भीमजयंती सोहळा संपन्न झाला. यावेळी शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सहकार सेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष माननीय मनोज खराबी यांना युवा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच यावेळी शिवव्याख्याते श्री संपत गारगोटे, व्याख्याते श्री जगदीश वोहोळ, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट साधना बाजारे यांनी यावेळी आपले अनमोल विचार व्यक्त केले. यावेळी अध्यक्ष श्री हरीशभाई देखणे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट रुपेश हरण शिकारे, ॲडव्होकेट मनोज सावंत, सचिव ॲडव्होकेट संगीता भालेराव, कोषाध्यक्ष श्री संदीप साळुंके, सहसचिव सुनीता शिवशरण, संघटक श्री दिलीप पालवे, मनसे सहकार सेनेचे जिल्हा संघटक श्री कृष्णाडी जाधव, तुषार गायकवाड यांच्यासह पक्षाचे असंख्य कार्यकर्ते व महिला भगिनीची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी त्रिरत्न कला मंच तर्फे काही मुलींनी आपल्या विविध कलागुणांचे प्रदर्शन सादर केले, ते आता आपण पाहूया. maymauli news channel पुणेसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.
अहो म्या म्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. म्या माझ्या धन्यानं समाजासाठी लई काम केलंय आणि त्यासाठी समाजकंटकांचा त्रास पण सहन केलाय. अंगावर शेणाचे गोळे, दगडगोटे झेलून सुद्धा म्या माझ्या लेकींना शिकवण्यासाठी पुण्यात भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. समाजकंटकांनी मी धर्म भ्रष्ट करते किंवा मी धर्म बुडवायला निघाले असेही माझ्यावर आरोप केले. पण म्या सावित्रीनं माझ्या लेकींना शिकवण्याचं काम सुरूच ठेवलं आणि मग पुढं माझ्या लेकी आमदार खासदार झाल्या.